Uddhav Thackeray यांच्या ताफ्यासाठी राज ठाकरेंनी आपला ताफा थांबवलाय. राज ठाकरेंनी उद्धव ठाकरे यांच्या ताफ्यासाठी जागा दिल्याचं कळतंय. राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंना रस्ता मोकळा करून दिल्याचंही कळतंय. ही सगळ्यात मोठी बातमी आपण आत्ताच्या क्षणाची पाहतोय. उद्धव ठाकरे बैठकीसाठी निघाले असताच यावेळी राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंच्या ताफ्यासाठी जागा दिल्याचं कळतंय. ही मोठी बातमी आपण पाहतोय. उद्धव ठाकरेंच्या ताफ्यासाठी राज ठाकरेंनी आपला ताफा थांबवल्याची माहिती येते आणि राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंना रस्ता मोकळा करून दिलेला आहे. या संदर्भात ताजे अपडेट देत आहेत आपले प्रतिनिधी कृष्णात. कृष्णात, नेमकं यावेळेला काय घडलंय? राज ठाकरेंनी त्यांचा ताफा थांबवून उद्धव ठाकरेंना रस्ता मोकळा करून दिलाय.
रुबीना, ज्यावेळी उद्धव ठाकरे हे मुंबई मराठी पत्रकार संघासमोरच्या कार्यक्रमानंतर म्हणजे तिथल्या शासन निर्णयाची होळी केल्यानंतर ते कोस्टल रोडवरून शिवाजी पार्कात आले आणि शिवाजी पार्कातून जेव्हा शिवतीर्थ जिथं राज ठाकरे यांचं निवासस्थान आहे त्या निवासस्थानाच्या बाहेर हे राज ठाकरे बाहेर पडत होते, त्यावेळी त्यांनी उद्धव ठाकरे यांचा ताफाच त्यावेळी निघ निघत होता आणि जात होता, ज्या जो शिवसेना भवनकडे बैठकीसाठी येत होता. त्याचवेळी राज ठाकरे यांनी आपला ताफा थांबवला आणि उद्धव ठाकरे यांच्या ताफ्याला वाट करून दिल्याचं पाहायला मिळतंय. नक्कीच एक दोन्ही भाऊ एकत्र येण्याचे जी चर्चा सुरू आहे आणि मराठीच्या मुद्द्यावर एकत्रितरित्या पाच जुलैला मोर्चा देखील निघणार आहे आणि त्याचवेळी अशा प्रकारची घटना घडते, तर दोन्ही भाऊ एकत्र येण्याच्या पार्श्वभूमीवर ही घटना जी आहे त्याला एक वेगळं महत्त्व असलेलं पाहायला मिळतंय. त्यामुळं आज शिवतीर्थ ज्या ठिकाणी राज ठाकरे यांचं निवासस्थान आहे त्या निवासस्थानावरची ही घटना आहे, ज्या ठिकाणी दोन्ही ताफे जेव्हा एक समोरासमोर आले होते तेव्हा राज ठाकरे यांनी आपला ताफा बाजूला केला आणि त्यानंतर उद्धव ठाकरे यांचा ताफा जो आहे तो समोरून गेलेला पाहायला मिळतोय.
निश्चित कृष्णा, धन्यवाद ताजे अपडेट देण्यासाठी. आम्ही वेळोवेळी तुमच्याकडून या संदर्भातले ताजे अपडेट घेत राहणार आहोत.